तू यापला छिंगी तू नको काढू, तोडू नाही. कुण कोणी आयो ऐको कहते हो. तू कहत आय के. ठीक है. हाँ, हम कुमकुम तोड़ो.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज मी बनवली आहे आहे चुलीवरती हरभऱ्याची भाजी, पोळी आणि वरण भात. तर मी हरभऱ्याची भाजीच बनवली चुलीवरती. तर बघू शकता, ही पूर्ण मी स्वच्छ खुडून घेतलेली होती, तिथं शेतातून आणली होती. तर तर मी अर्धी बनवत आहे, अर्धी बाजूला ठेवून घेते आणि अर्धी ताटात टाकून तिला नीट बघून घेते, आळ्या वगैरे असतात तर. आणि आता तिला धुवून घेतलं, चांगलं असे मी धुवून घेतलं आहे तिला दोन तीन पाण्याने. तसं हिला धुत नाही, पण मी धुवूनच बनवते, मला धुवून आवडते. तर लसूण घेतलं आहे आणि शेंगदाणे आणि चार पाच हिरव्या मिरच्या त्यांना मी चांगलं ठेसून घेत आहे. बघू शकता, असं माझं ठेचणं झालं आहे, असं मी ठेचलं आहे. तर आता यांना हरभऱ्याच्या भाजीला भाजीला मी मीठ लावून घेते आताच, आणि असं मी चोळून घेते त्याला मीठ लावून. तर आता चुलीवर मी कढाई ठेवून त्यात तेल टाकून दिलं आहे दोन पळ्या, आणि आपले ठेचलेलं हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूणचं ठेचा टाकून देते आणि थोडं चांगलं फ्राय झालं की मग नंतर भाजी टाकून देते. बघू शकता, हे अशा प्रकारे आपली भाजी तयार होत आहे. असे मी चांगलं हलवून घेत आहे. तर ही आपली भाजी तयार झाली आहे, बघू शकता. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.